मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात आता भरपूर ट्रेंडिंगला आहे आणि मेन विषय म्हणजे काय होतं, जुन्या बैलानंतर पैरे भेटत असतात, सगळ्या गोष्टी होत असतात, चर्चा होत असते, बरीच मैदानं केलेली असतात. नवीन चेहरा गुरु, बघूया गुरु कुठला आहे, कारण आज अ, गुरुसायाचं मैदान झालं आणि त्या मैदानात लक्ष वेधून घेतलं ह्या गुरुना आणि वादळ सोबत आज पळाला. शेठ, पहिल्यांदा परिचय सांगा तुमचा.
नमस्कार, मी नातेपुतेचा हॉटेल सागर नातेपुते ह्या नावावर गाडी पळते.
हम्म.
माझं नाव शाहिद मुलानी.
हम्म.
अ, हा गुरु अ, प्रथमतः हा माझ्याकडे आत्ता दहा दिवसाची खरेदी आहे आत्ताची नवीन.
हम्म. हम्म. हम्म.
हा पहिल्या मैदानाला एम एम नानाच्या वनश्री केसरीला गेलता, मग ते त्या ठिकाणी तीन नंबरचा मानकरी ठरला होता.
हम्म. हम्म.
अ, त्या ठिकाणी भारत आणि गुरु पळाला होता.
हम्म.
आजचा पायरा हा वादळ आणि गुरुचा आहे.
हम्म.
आता से सेमी काढून कडनी सेमी काढून आता अ, स- गुलालाला पात्र झालाय.
हम्म. आता किती वर्ष झाले या क्षेत्रात पडलाय?
माझं हे नवीन क्षेत्र आहे. मी पाच महिन्याचा कालावधी आहे फक्त माझा.
हम्म.
पाच महिन्यात माझे तीन चार बैल झालेत.
हम्म.
तिन्ही बैल माझी गुलालात आहेत.
हम्म.
आणि हा ह्याची आत्ता नवीन खरेदी आहे.
हम्म.
हा माझा व्यवसाय हा हॉटेल व्यवसाय आहे.
हम्म.
मला अ, अ, हॉटेल व्यवसायात बसलेल्या बसल्या बसल्या मला एक छंद लागत गेला. हे बकासूर, मथुर, सर्जा ही अशी नामांकित बैलांचे व्हिडिओ पाहत पाहत मला त्याचं एक रळ लागत गेली आणि त्या रळातून एक मला बी असं वाटलं की माझ्या बी दारात एखादा नंदी चांगला असावा आणि त्याच्या अं, ह्याच्यातून वाटचालीतून माझ्याकडे चालू झाले.
हम्म. पण आता मित्रांनो, त्याचा आवर्जून मी सांगतो, दुसऱ्या मैदानात दुसऱ्या मैदानात मोठ्या गुलाल. आता काय होतं माहिती आहे का, नाद सगळ्यांना करायचे, कारण बैलगाड्या क्षेत्रात आता भरपूर ट्रेंडिंगला आहे, यश भेटत नाही, लवकर यश भेटलं.
बरोबर. हा यश पण भेटलं. याच्या मागं बी पाठीमागं एक आमचे अ, अ, जे याचे मार्गदर्शन करतेत त्यांचं आता नाव घेऊ शकत नाही, परंतु तो देव माणूस आहे. तो जो ह्याचे पैरे कर म्हणजे पैऱ्यासाठी मदत करतोय मला, तो माणसाचे मी मनापासून आभार मानतो की मी एक नौका माणूस असताना मला एवढे चांगल्या पैऱ्यात पळवण्याचा त्यांनी एक माझ्यावर विश्वास दाखवला किंवा मला एक चांगली संधी दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचा नेहमी ऋणी आहे.
कसं आहे त्याची पाहण्याची दाटी?
पळण्याची दाटी एकदम अशी अं, काय कडनी दोन्ही साईड कडी पब्लिकनं प पळणार आहे.
हम्म.
पळताना अतिशय चांगल्या अं, म्हणजे पहिल्या ग- हे काय गटापेक्षा सेमी मेला चांगला पळणारा, म्हणजे वेग वाढत जातोय त्याचा.
हम्म. हम्म. आता कुणासोबत पाहण्याची अपेक्षा आहे? कारण तुम्ही सांगितलं बकासूर, मथुर यांच्यामुळे नाद लागला.
आता माझी इच्छा आहे अं, जे देव देव मानला जातो ह्या क्षेत्रात, एक बकासूर बरोबर पळायची इच्छा आहे, एक अं, मथुर बरोबर पळायची इच्छा आहे.
हम्म. हम्म.
अशा अं, दोन चार नामांकित बैल आहेत, त्या बैलांबरोबर शंभर टक्के पळायला आवडेल मला.
ज्यावेळेस यश भेटला ह्या दोन्ही बी मैदानात, काय मनामध्ये चाललं? कारण तुम्ही हात पडला आणि लगेच यश.
आहे, अ, अतिशय मनापासून आनंद झाला. इतक्या लवकर स मला बी मी यशात वावरलो. हा सगळा म, म्हणलं तर हा टीम वर्क जो आहे, ह्या टीमचा मला सपोर्ट असल्यामुळं ह्या टीमनं चांगल्या पद्धतीनं माझ्या सगळं नियोजन करते, त्यामुळं सगळ्या ह्या गुलालाच्या वाटचालीस मी पात्र ठरतोय.
आता काय होतंय, आत्ता यश भेटले, पुढं अपयश पण भेटणार आहे, कसं तोंड देणार?
शंभर टक्के. अपयश भेटलं तरी त्याला पचवण्याची क्षमता आपण ठेवली तरच. आता दोन आहेतच, चढ उतार होतोच.
हम्म.
हा अं, अं, शेवटी बैलगाड्याचा अं, हे आहे, काय चढ उतार होणारच आहे.
मित्रांनो, शुभेच्छा द्यावे त्यांना, कारण फायनलला जायचे आहे गुरुला. धन्यवाद.
Okay, thank you.